मराठा आरक्षणासाठी उपोषणास बसलेल्या मनोज जरांगे पाटील यांच्या लढ्याला यश येताच सोलापुरातील विविध ठिकाणी गुलालाची मुक्त उधळण करून फटाक्यांची आतषबाजी करत तसंच पेढे वाटून जल्लोष करण्यात आला.
मराठा आरक्षणासाठी उपोषणास बसलेल्या मनोज जरांगे पाटील यांच्या लढ्याला यश आलं असून हैदराबाद गॅझेट लागू करण्याचा निर्णय राज्य सरकारनं घेतला. या प्रित्यर्थ सोलापूर शहरात विविध भागांमध्ये गुलालाची मुक्त उधळण, फटाके फोडून तसंच पेढे वाटून जल्लोष करण्यात आला. माता प्रतिष्ठान सांस्कृतिक क्रीडा मंडळाच्या वतीनं छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्यास अभिवादन करून जल्लोष करण्यात आला. गुलालाची उधळण करत फटाक्यांची आतषबाजी करण्यात आली. यावेळी माता प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष महेश मुदलियार, छत्रपती शिवाजी महाराज जयंती उत्सवाध्यक्ष अजय सरवळे, रितेश मस्के, सोमनाथ मस्के, गणेश डोके, विश्वनाथ जाधव, निलेश नलावडे, नवनाथ मस्के, भाऊ मस्के, आतिश कांबळे, सचिन पुकाळे, प्रदीप हुंचीकट्टी, योगेश मस्के, रोहन मराठे, प्रमोद अवताडे, नागेश मस्के, सूर्या शेट्टीयार, समर्थ डोंगरे, गणेश नागणे, चेतन घुले, यश कांबळे यांच्यासह कार्यकर्ते आणि परिसरातील शिवभक्त उपस्थित होते.